फायद्याची माहिती या चॅनलमध्ये आपले सर स्वागत. आज आपल्या फायद्याची काय माहिती आहे, तर IRCT आणि टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने माता वैष्णोदेवी संग उत्तर भारत देवभूमी यात्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही यात्रा तब्बल 12 दिवस आणि 11 रात्रींची असणार आहे. म्हणजे 11 रात्री आणि 12 दिवस आपल्याला या यात्रेदरम्यान आपल्याला वेळ लागणार आहे. तर ही यात्रेत अनेक महत्त्वाची ठिकाणं या ठिकाणी कव्हर केलेली गेली. ती कोणती कोणती, तर हरिद्वार सर्वप्रथम असणार आहे ते हरिद्वार, त्यानंतर असणार आहे ते ऋषिकेश, सर्वच महत्त्वाची ठिकाणं आहेत. तर त्यात पहिलं हरिद्वार, ऋषिकेश, त्यानंतर अमृतसर, यानंतर वैष्णोदेवी, यानंतर मथुरा, यानंतर आग्रा आणि त्यानंतर असणार आहे ते कोटा. म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची असणारी ठिकाणं पूर्णपणे या यात्रेदरम्यान कव्हर केलेली आहेत. तर ही यात्रा कधी चालू होणार आहे, तर ही यात्रा कोल्हापूरपासून चालू होणार आहे. कोल्हापूरमध्ये आपल्याला या IRCTच्या ट्रेनमध्ये बसावं लागेल. ती असणार आहे 4/10/2025 रोजी, म्हणजे 4 ऑक्टोबर 2025 रोजी आपण या यात्रेला सुरुवात IRCT मार्फत करू शकतोय. याच्यात आपल्याला बसणे, बोर्डिंग आणि डिबोर्डिंगची ठिकाणं आहेत, म्हणजे बस जिथं आपण बसू शकतो आणि जिथं आपण उतरू शकतो अशी ठिकाणं कोणती आहेत, तर कोल्हापूर, मिरज, सांगली, कराड, सातारा, पुणे, लोणावळा, कर्जत, कल्याण, वसई रोड, वापी, सुरत आणि वडोदरा. म्हणजे आपल्या जवळजवळ महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मुंबई अशा ठिकाणची महत्त्वाची ठिकाणं आहेत जिथं आपण बसू शकतो आणि उतरू शकतो. तर या यात्रेचं आपण बेसिक पॅकेज म्हणजे स्लीपरचं जर आपण पॅकेज घेतलं तर स्लीपरचं पॅकेज आपलं असणार आहे ते असणार आहे 19,890 रुपयाचं. आता हे 19,890 रुपयाचं पॅकेज यामध्ये IRCT आपल्याला काय काय देते हे पण बघणं महत्त्वाचं आहे. तर यामध्ये आपल्याला IRCT काय काय देते, तर आपल्याला स्लीपरचं एक तिकीट पूर्णपणे कन्फर्म असतं, म्हणजे स्लीपरचं एक तिकीट आपलं रिटर्न असतोपर्यंत आपलं कन्फर्म तिकीट एक असणार आहे. त्यानंतर मध्ये मध्ये जी बस सेवा लागणार आहे, म्हणजे आपण स्लीपरच्या ट्रेनमधून उतरल्यानंतर आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तर जी बस सेवा लागणार आहे तीसुद्धा IRCTच आपल्याला प्रोव्हाइड करते. IRCT आणि टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड या दोन्ही मिळून आपल्याला ते प्रोव्हाइड करतात. त्यानंतर निवासाची सोय म्हणजे राहण्याची सोय याच पॅकेजमध्ये इन्क्लुडेड आहे. राहण्यासाठी तुम्हाला वेगळे कोणतेही पैसे द्यायची गरज नाही. यानंतर यात्रेदरम्यान आपल्याला जे भोजन लागणार आहे ते भोजन जेवण आपल्याला IRCT आणि टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्यामार्फत मिळणार आहे. पण हे शाकाहारी असणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यात शाकाहार, कारण यात्रेदरम्यान पूर्णपणे शाकाहारी जेवणच आपल्याला मिळणार आहे. यानंतर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे तर स्थान म्हणजे जे ठिकाण आपल्याला बदली करायचं असेल आणि त्या दरम्यान जी काही सोय करावी लागणार आहे ती पूर्णपणे त्यांची असणार आहे. त्यानंतर आपण IRCTचं हे पॅकेज बुक केल्यानंतर, यात्रेचं पॅकेज बुक केल्यानंतर इन्शुरन्स आपल्याला इन्क्लुडेड असणार आहे, म्हणजे इन्शुरन्स त्यासोबत आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपण जी यात्रा करणार आहे त्यात आपल्याला इन्शुअर कवर आपल्यासोबत असणारच आहे. तर ह्या पॅकेज जर कोणाला बुक करायचं असेल तर मी सोबत नंबर देत आहे, त्या नंबरवर आपण कॉल करून IRCTचं हे पॅकेज बुक करू शकताय. आणि या जी महत्त्वाच्या ठिकाणी यांनी कव्हर केले त्यांच्या दर्शनाचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना या ठिकाणी जायचं आहे अशी इच्छा असणाऱ्या सर्वांसाठी खरं तर सुवर्णसंधी आहे. प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा आणि परत असं IRCTचं पॅकेज लवकर येईल असं वाटत नाही. त्यामुळं एवढ्या पॅकेजमध्ये हे सगळं कव्हर होणं जरी आपण प्रयत्न केला आणि आपण जास्ती लोकांचा ग्रुप जरी केला तरी ते एवढ्या पॅकेजमध्ये शक्य होईल असं वाटत नाही. त्यामुळं सगळ्यांनी याचा लाभ घ्या आणि अशाच फायद्याच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.